एक नंबरचा काम चुकार मुलगा आहेस तू. पोरं गणिताच्या तासाला पळून जातो, तू खेळाच्या तासाला पळून जातो. हा खेळातही तू झिरो आहेस. तुझ्यामुळे हे मुलं सुद्धा बिघडू राहिले. जातो तर जातो, एकटा जात नाही, त्यांना सुद्धा घेऊन जातो. बावळट पोर आहे. हसतो काय? बैस खाली.
राजा, एवढा काय बावळट रे तू? सर एवढा बोललाय तरी हसू राहिलास तू.
का हसत होता एवढा तू?
अरे ते काय, हा बघ, सर मला असं बोट करून बोलला.
हा.
सर असं बोट, एक एक बोट माझ्याकडे होतं.
हा.
पण तीन बोट कोणाकडे होती?
सराकडे होती, हा.
मग झालं कोण हे?
सरच झाली.
सर झाले.
सरच बावळट झाले.
मग.
हा, किती बोट होते? किती बोट होते?
सर, ते असं चालू होतं सर.
हा, हे आता हे किती बोट आहे?
पाच.
पाच. आता कोणाकडे?
माझ्याकडे.
सरला, सरला, सरला.
हो सर.